चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे वसंत ऋतूचा पहिला दिवस म्हटलं की आपल्या सर्वांचा आवडता गुढीपाडवा, आपल्या वर्षाचा पहिला सण. हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा. या गुढीपाडव्याचे जे काही आयुर्वेदिक महत्त्व आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या पिसादेवी डॉक्टर ताठे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला खूप विशेष महत्त्व आहे. सगळीकडे अगदी सकाळपासून धूम असते, चैतन्याचं प्रसन्नतेचं वातावरण असतं सगळीकडे. घराघरामध्ये पुरणपोळी, श्रीखंडपोळी खातात आणि आज याच श्रीखंडाबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊयात. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये कडुनिंबाची किंवा मागील वर्षीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये कडुनिंब आणि गुढीपाडव्याचे विशेष महत्त्व आपण माहिती करून घेतले. या व्हिडिओमध्ये आपण विशेषतः श्रीखंडावर भर देणार आहोत, कारण या अगोदरचे जे आपले व्हिडिओ आहेत दह्यावरचे स्पेशली ते बरेच व्हायरल झालेले आहेत आणि त्याबद्दल अनेक ठिकाणी विचारणा पण होते की मग श्रीखंडाचं काय, श्रीखंड खावं की नाही खावं. निश्चितच श्रीखंड आवर्जून खावं. श्रीखंड असा एक पदार्थ आहे जो तुमच्या मनाला खूप प्रसन्न बनवतो किंवा मनाला प्रसन्न ठेवतो आणि उन्हाळ्यामध्ये श्रीखंड म्हणजे तर खूपच छान. मग श्रीखंडपुरी पाडव्याला नक्की खाणार ना, पण मग कसं बनवायचं? आयुर्वेदिक दृष्टिकोनातून या श्रीखंडपुरीचं महत्त्व तरी काय किंवा श्रीखंडला श्रीखंडच का म्हणावं याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. जेव्हा एक पौराणिक कथा आहे की जेव्हा भीम हा आचार्याचे काम करायचा तेव्हा त्याचं बल्लव असं नाव होतं, तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिले हा पदार्थ बनवला श्रीखंड. त्यापासून तेव्हापासून आपल्या भारतामध्ये त्याची प्रचलित झाला किंवा श्रीखंडाची सुरुवात ही भीमाने केली असं म्हटलं जातं. मग काय झालं होतं की जेव्हा श्रीखंड त्यांनी बनवला, नवीन पदार्थ जेव्हा बनवला तेव्हा श्रीकृष्णाने तो खाल्ला आणि त्याला अत्यंत आवडला आणि त्याला शांत झोप लागली आणि दैनंदिन दिनचर्येमध्ये खंड पडला. श्रीकृष्ण झोपल्यामुळे दैनंदिन दिनचर्येमध्ये खंड पडला म्हणून श्रीकृष्णाच्या कामामध्ये खंड पडला म्हणून श्रीखंड असं या श्रीखंडाचं नाव पडलं गेलं. आणि असंच आपल्या मनाला देखील चैतन्य प्राप्त करून देणारं श्रीखंड आपल्यासाठी किती हितकर आहे ते आयुर्वेद शास्त्रानुसार बघूया. श्रीखंडाला आयुर्वेद शास्त्रामध्ये रसाला म्हणतात किंवा शिखरिणी असंही म्हणतात. आयुर्वेद शास्त्रामध्ये श्रीखंडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण बऱ्याच वाताच्या आजारांमध्ये आपण जे वृद्ध लोक असतात किंवा जे लहान मुलं असतात ज्यांची पित्त प्रकृती असते त्यांना आपण विशेष करून श्रीखंड हे आहारात वाढवायला सांगतो किंवा उन्हाळ्यामध्ये तर आपण ते नियमितपणे आहारामध्ये घ्यायला सांगतो. बरीच औषधी जी असतात तीसुद्धा आपण श्रीखंडासोबत घ्यायला सांगतात. बरेच आपण मेडिसिन्स अस-, असतात काही आयुर्वेदिक जे श्रीखंडासोबत आपण बारीक करून श्रीखंडामध्ये खायला सांगतात.
असे हे श्रीखंड ज्याप्रमाणे ज्या आजारामध्ये वाताची खूप वेदना असतात किंवा शांत झोप येत नाही, मन प्रसन्न वाटत नाही, जेव्हा वय व्हायला लागतं आणि विसरभोळेपणा येतो, अशा हातापायांचे काम नीट होत नाहीत, नर्वस सिस्टीम डाऊन झालेली असते, अशा प्रत्येक आजारामध्ये श्रीखंड आवर्जून खाणं गरजेचं आहे. जेव्हा पित्त प्रकृती असते तेव्हा हे श्रीखंड विशेषतः गुलकंद, वेलची किंवा पित्त किंवा दाह कमी करणाऱ्या, जसं की तुमचं खडीसाखर असू देत, तुमची वेलची असू देत किंवा तुमचे गुलकंद असू देत, यासारख्या पदार्थांमध्ये मिश्रित करून आपण ते श्रीखंड खायला सांगतो. किंवा अशा विशिष्ट आयुर्वेदिक औषधी असतात ज्या तुम्ही बारीक करून त्याच्या टॅबलेट्स बारीक करून आपण श्रीखंडामध्ये टाकायला सांगतो. त्याच्यानंतर जेव्हा कफ प्रकृती अस जे पेशंट असतात, म्हणजे जे हेल्दी असतात, त्यांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट की तुम्हाला हे असं आंबट गोड असं श्रीखंड हे तुम्हाला आवर्जून चालेल, कारण श्रीखंडामुळे वजन वाढणार नाही. परंतु ते जर तुम्ही घरी बनवलं, आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलं त्या पद्धतीने जर बनवलं तर तुमचं वजन वाढणार नाही. आणि हे छान असे श्रीखंड जर तुम्ही जेवणाच्या मधल्या वेळामध्ये खाल्लं, त्याच्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, सुंठ, मिरे यासारखे कफनाशक जर तुम्ही आयुर्वेदिक घटक टाकले तर तुमचा कफही वाढणार नाही आणि तुमचं वजन कमी व्हायलाही मदत होईल. म्हणून जे काही स्थौल्य व्यक्ती आहेत किंवा ज्यांना वजन मेंटेन करायचं आहे त्यांनी त्यांनी देखील श्रीखंड खाणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे बघा, दही तर आपल्याला चालत नाही, ताक आपण नियमितपणे बऱ्याच जणांना ताक आवडेलच असं नाही, परंतु श्रीखंड मात्र अगदी सगळ्यांना आवडतं. आणि नवीन वर्षाची सुरुवात अशा गोड पदार्थांनी केली तर नवीन वर्ष किती छान जाईल, नवीन वर्षाचे संकल्प पूर्णत्वास जातील. आणि असंच मनाला आणि बुद्धीला ताजंतवानं ठेवणारं श्रीखंड आयुर्वेदिक पद्धतीने कसं बनवायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जेव्हा श्रीखंड आपण बनवायचे तेव्हा त्याला आपण चक्का दही लागतं असं सांगतो. मग आपण बरेचदा हे मार्केटमधून आणून मग आपण श्रीखंड बनवायला लागतो, तर असं अजिबात नका करू. त्याऐवजी तुम्ही दूध आधी घ्या, ते दूध तुम्ही त्या दुधापासून तुम्ही दही बनवा. शक्यतोवर तर तुमच्या मातीच्या भांड्यामध्ये जर तुम्ही दही बनवलं तर ते अतिशय श्रेष्ठ राहील. हे दही बनवल्यानंतर तुम्ही रात्रीच्या वेळेस अगदी सुती किंवा मलमलीच्या कपड्यामध्ये ते दही बांधून ठेवा. त्यातील जो काही पाण्याचा अंश आहे तो खाली झिरपून जाईल आणि जे उरलेलं जे वस्त्रामध्ये शिल्लक राहील ते म्हणजे चक्का दही. हे जे दही आहे हे आपल्याला आता फेटायचं आहे. बरेच जण काय करतात, हे जे उरलेलं फडक्यात जे आहे दही ते मिक्सरमधून काढतात साखर टाकून. मग हे मिक्सरमधून साखर टाकून खाल्ल्यामुळे ते अति पातळ होतं किंवा त्याच्यामध्ये हवं तेवढं अंश पौष्टिकता राहत नाही. दही जे हे श्रीखंड बनवतोय आधुनिक शास्त्रानुसार तर हे श्रीखंड पांढऱ्या रंगाचं असतं आणि हे पांढऱ्या रंगाचं श्रीखंड त्याच्यामध्ये तुम्ही ज्या वस्तू ॲड कराल त्यासारखं ते गुणवर्धक होईल. तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड कराल ते प्रोटीन रिच होईल. ऑलरेडीच हे दही अत्यंत पाण्याचा अंश कमी झाल्यामुळे, चक्का असल्यामुळे हे तुम्हाला कॅल्शियम, फॉस्फरस याच्यामध्ये निश्चितच जास्त प्रमाणात आढळून येईल. त्याच्यामुळे शरीराच्या हाडांना तो मजबूत करेल आणि म्हणूनच लहान मुले आणि वृद्ध लोकांना हे श्रीखंड आवर्जून खायला देणं गरजेचं असतं. ज्यांना पॅरालिसिस झाला आहे, ज्यांना वाताचे वेगवेगळे आजार आहेत, त्यांच्या आहारामध्ये रोज थोडंसं का होईना श्रीखंड खा म्हणून आम्ही आयुर्वेदिक डॉक्टर आवर्जून सल्ला देतो. मग हे जे चक्का दही बनलेलं असतं त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे, ते तुमच्या प्रकृतीनुसार टाकायचे. म्हणजे याप्रमाणेच मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्ही जर वाताचे असाल रुग्ण किंवा वात प्रकृतीचे तुम्ही पेशंट असाल किंवा वात प्रकृतीचे तुम्ही निरोगी व्यक्तिमत्व असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आवर्जून तूप घालून फेटू शकता. तुम्ही जर कफ प्रकृतीचे असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये मधाचं प्रमाण वाढवू शकता. तुम्ही पित्त प्रकृतीचे असाल तर तुम्ही त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये खडीसाखर, तूप, इतर गोष्टी तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही या पद्धतीने जसजसं तुम्ही हे श्रीखंड बनवता वेगवेगळ्या पद्धतीने, मी आधी सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्हाला वजन वाढू द्यायचं नसेल तर दालचिनी, तमालपत्र, वेलची, सुंठ, मिरे तुम्ही या पद्धतीचं त्याच्यामध्ये घटकद्रव्य, आयुर्वेदिक घटकद्रव्य टाकू शकता. तुम्ही त्याच्यामध्ये केसर देखील अँटीऑक्सिडंट म्हणून जे उत्तम कार्य करतं ते सुद्धा तुम्ही केसर म्हणून त्याच्यामध्ये टाकू शकता. बरेचदा श्रीखंड बनवल्यानंतर तुम्हाला ते एक तर ताजं ताजंच बनवून खा, फ्रीजमध्ये चार चार दिवस ठेवू नका. त्याच्यामध्ये तुम्ही केसरयुक्त दूध देखील टाकू शकता, ज्याने सुद्धा तुमचं पित्त किंवा वात शमन व्हायला मदत होऊ शकते. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा हे दही फेटता तेव्हा ते मिक्सरमध्ये न फेटता, मिक्सरमध्ये वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स न टाकता जी आपली मोठी खडी साखर असते ती अगोदर मिक्सरमधून काढून घ्या, ती बारीक करा आणि मग ते तुम्ही ताटामध्ये ते फेटा आणि त्यापासून श्रीखंड बनवा ताजं. हे जे ताजं श्रीखंड आहे हे ताजं श्रीखंड स्निग्ध, शीत, लघु म्हणजे तुमच्या शरीराला त्याच्यापासून तुम्ही जे इन्ग्रेडियंट टाकाल त्याच्यापासून ते त्या पद्धतीचं ॲक्शन करायला लागेल. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही जे त्यात ॲड कराल त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या शरीराला त्याचे फायदे होतील. यामध्ये निश्चितच तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाबाचा अर्कसुद्धा टाकू शकता किंवा गुलकंद मिश्रित श्रीखंडसुद्धा तुम्ही करू शकता, ज्याने तुमचं जो काही दाह आहे, पित्ताचं जे वाढतं प्रमाण आहे किंवा या ऋतूमध्ये जी रुक्षता वाढलेली असते आणि अंगाची लाही लाही व्हायला लागते, हे सगळे जे तुमचे त्रास आहेत हे सगळे या श्रीखंडामुळे तुमचे दूर होऊ शकतात. स्पेशली गुलकंदाचं श्रीखंड तुम्ही आवर्जून करून बघा, ज्याने तुमच्या शरीराला खूप सारे फायदे मिळतील. श्रीखंड हे बेस्ट प्रोबायोटिक असल्यामुळे, म्हणजे बेस्ट प्रोबायोटिक फूड असल्यामुळे जो तुमचा गट फ्लोरा आहे, तुमच्या इंटेस्टाईनची जी काही कॅपॅसिटी आहे तीही उत्तम बनवतं. जे चांगलं आहे ते टिकवून ठेवणं आणि जे घाण आहे ते शरीराबाहेर काढणं या पद्धतीचं असं कार्य हे श्रीखंडाकडून घडतं. त्याच्यामुळे तुमचं डायजेशन उत्तम होतं आणि तुमचं डायजेशन उत्तम झाल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि तुमची इम्युनिटी देखील टिकून राहते. तुमच्या घरातसुद्धा जर सध्याच्या घडीला तुम्ही जर गुलकंद मिश्रित जर श्रीखंड खाल तर त्याचे आयुर्वेदिकदृष्ट्या तर महत्त्व आहेच आहे, परंतु एकंदर तुम्हाला ह्या उन्हाची झळ कमी लागायला लागेल किंवा या तीव्रताही देखील कमी होऊन तुमच्या शरीराला जो कोरडेपणा आहे तो राहणार नाही आणि तुमचा वातही अतिप्रमाणात वाढणार नाही, त्वचा स्निग्ध राहील, ऑब्व्हियसली कॅल्शियम आणि फॉस्फरस असल्यामुळे तुमचे केस छान राहतील, तुमच्या त्वचेवरती एक विशिष्ट स्निग्धता प्राप्त होईल. परंतु हे रोजच्या रोज बनवलेलं, अगदी एवढं एवढं का होईना, चवीपुरतं का होईना, पण रोजच्या रोज बनवलेलं ताजं श्रीखंड हवं. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. जर तुम्ही डायरेक्टली उन्हाळ्यामध्ये ड्रायफ्रूट्स घ्याल तर उष्णतेमुळे ते चालत नसतात, परंतु तुम्ही ते श्रीखंडामध्ये टाकून आवर्जून घेऊ शकता. असं हे अत्यंत सुंदर असं श्रीखंड, मुद्दामून त्याला मान आहे पाडव्याचा. पाडव्याला श्रीखंडपुरीचा आवर्जून मान असतो आणि या पाडव्याला श्रीखंडपुरी खाणं अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये सगळे दोष समतोल ठेवण्यासाठी श्रीखंडाचा खूप मोठा वाटा आहे. तुम्हाला आजार कमी करण्यासाठी, तुमच्या जिभेची चव पुरवण्यासाठी, तुमच्या जिभेचे सगळे काही लाड पुरवण्यासाठी श्रीखंड नंबर एकवर येतं उन्हाळ्यामध्ये. आईस्क्रीमपेक्षा श्रीखंड तर केव्हाही चांगलंच. या पद्धतीने श्रीखंड, आयुर्वेदिक पद्धतीने श्रीखंड बनवून पहा, ते आवर्जून खा. तुमचं शरीर, तुमचं जे काही देह आहे हे जास्तीत जास्त निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करा, आरोग्याकडे वाटचाल करा, रोगापासून जास्तीत जास्त दूर राहा आणि तुमचं आयुष्य निरोगी घालवा. सर्वांना नवीन वर्षाच्या पिसादेवी डॉक्टरतर्फे पिसादेवी डॉक्टरतर्फे या यूट्यूब चॅनलतर्फे तुमच्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. कमीत कमी आजारी पडा, नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटाची भरभराटीचे जावो. कमीत कमी आजारी पडून पंचकर्माचा लाभ घेऊन तुमचे आयुष्य वाढवा, निरोगी राहा, तरुण राहा, हसत खेळत राहा, एवढंच सांगेल आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. नमस्कार.